बरोबर, सरासरी जायला पाहिजे.
शेतकरी नाराज होऊ राहिला.
बरोबर, ठीक.
शेतकरी राजा म्हणते फक्त, पण काय उपयोग नाही.
बरोबर. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी करण निखाडे आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख चौदा एप्रिल दोन हजार पंचवीस, वार सोमवार, सकाळचे वाजले नऊ आणि आपण आहोत पिंपळगावबसवंत बाजार समितीमध्ये. दररोजच्या प्रमाणे कांद्याचे निलाव बघण्यासाठी दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, आजची आवक आहे जवळपास आवकेत एवढी काही वाढ नाही, जवळपास वीस लाईन या उभ्या ट्रॅक्टरच्या आहे आणि तीन तीन ते साडेतीन लाईन या पिकअपच्या होत्या. बघू पुढील पाच ते दहा मिनिटामध्ये ट्रॅक्टर आणि पिकअपमधील दोन्ही बाजारभाव जाणून घेऊ. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला ट्रॅक्टरमधील काय बाजारभाव निघाला आणि पिकअपमधील काय बाजारभाव निघाला सरासरी बाजारभावाचा अंदाज येईल, जेणेकरून एक अंदाज तुम्हाला येईल का मित्रांनो कोणत्यामध्ये फरक पडतो का नाही. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, चॅनलला कनेक्ट राहा. धन्यवाद. इकडे ट्रॅक्टरमधील लिलाव चालू झाले मित्रांनो. क्वालिटीनुसार तुम्हाला ट्रॅक्टरमधील उन्हाळ कांदा, लाल कांदा, गोल्टीचे सगळे बाजारभाव बघायला मिळेल. नंतर पिकअपचा पण व्हिडिओ टाकलाय, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. क्वालिटीनुसार तुम्हाला जे बाजारभाव आहे त्याचा अंदाज येऊन जाईल. उन्हाळा कांदा आहे ट्रॅक्टरमधला पहिलाच नाही. किती गेला दादा? अकरा सव्वीस. कुठला आहे कांदा? मोडीचा कांदा आहे. One thousand one hundred twenty six rupees, अकराशे सव्वीस रुपये झाला. बियाणं कोणतं आहे दादा आपलं? घरगुतीच बियाणं. हा बाराशे छप्पन रुपये झाला ट्रॅक्टरमधलाच आहे. One thousand two hundred fifty six rupees, बाराशे छप्पन रुपये. क्वालिटी चांगली आहे याची, मीडियम साईज म्हणजे ड्राय माल. कुठला आहे कांदा? मोवाडी साईज. अकरा पंच्याहत्तर, पावणे बारा झाला. क्वालिटी बघू शकता कांद्याची, गुलाबी कलरमध्ये. कुठला आहे कांदा? चिंचखेडचा आहे. ठीक. मोठ्या साईजमध्ये उन्हाळा कांदा आहे, क्वालिटी बघू शकता कांद्याची. किती गेला हो? चौदाशे. किती? पुरा चौदाशे झाला. ठीक आहे, चौदाशे रुपये झाला. कलरफुल कांदा आहे, साईज चांगली कांद्याची, कलर आहे चांगला. चौदाशे, वन थाउजंड फोर हंड्रेड. गाव कोणता दादा? चिंचखेड. बियाणं कोणतं आहे? हा बाराशे पंचवीस रुपये झाला, मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज माल आहे. गाव कोणता माऊली आपलं? ठीक. अकराशे तीस रुपये मीडियम साईज मध्ये गोल्टी मिक्स आहे कांद्यामध्ये, क्वालिटी बघू शकता. गाव कोणता? शिंदवड, सारोळे. हा अकराशे तीसच झाला, क्वालिटी बघू शकता, ॲव्हरेज माल आहे. कुठला आहे कांदा? सारोळे. काय भाव गेला दादा? तेराशे सत्तर. कुठला आहे कांदा? चिंचखेडचा कांदा आहे, तेराशे सत्तर रुपये. कलर चांगला आहे कांद्याला, क्वालिटी बघू शकता. ठीक. काय भाव गेला? अकराशे एकाहत्तर. कुठला आहे कांदा? ओझरचा कांदा आहे. ठीक आहे, मीडियम साईज मध्ये अकराशे एकाहत्तर रुपये. बियाणं कोणतं आहे दादा हे? येलोराचं बियाणं आहे. ठीक. काय भाव गेला? साडे साडे तेरा, तेराशे एकाहत्तर. कुठला आहे कांदा? ओझरचा कांदा आहे, तेराशे एकाहत्तर रुपये. क्वालिटी चांगली कांद्याची, मीडियम साईज मध्ये. बियाणं कोणतं आहे दादा आपले? बियाणं कोणतं आहे बियाणं? येलोराचं बियाणं. ठीक आहे. सुपर क्वालिटी आहे, आपण क्वालिटी बघू शकता कांद्याची. पन्नास प्लस साईज आहे. किती गेला दादा?
अकराशे अठ्ठावन्न रुपये. कुठला आहे कांदा? चिंचखेडचा आहे. ठीक. अकरा पंच्याहत्तर, अकराशे पंच्याहत्तर रुपये, पावणे बारा. कुठला आहे आता कांदा? पिंपळगावचा कांदा. बियाणं कोणतं आहे?
ये ना घरगुती.
घरगुती.
हो का हो?
नमस्कार, बोला.
घेऊन टाका, भाव नाही.
भाव नाही?
मग
बोला ना, भावाचं काय आहे? वाढेल का नाही भाव?
काय नाही, काय आता वाढायचं, काय वाढतो का नाही काय सांग.
काय परिस्थिती आहे आजच्या मार्केटची? काय परिस्थिती?
परिस्थिती काय डाऊनच आहे सध्या मार्केट.
आपला किती गेला आज?
आपला गेला अकराशे सत्याहत्तर.
अकरा सत्याहत्तर म्हणजे पावणे बाराशे रुपये झाला. मीडियम साईजमध्ये माल आहे. कांद्याचं ॲव्हरेज कसं का निघू राहिले यावर्षी?
ॲव्हरेज चांगलं आहे,
भाव आणि थोडंसं गडबड.
भाव कमी.
काय वाटतं इथून पुढच्या काळात भाव वाढतील का नाही काही?
काय परिस्थिती अवघड आहे.
अजून माल वाढतील का भाव वाढतील आता?
माल आहे ना, जास्त आहे मालच.
ठीक आहे. साठवणुकीची काय परिस्थिती?
साठवणीचं काय अजून काय अजून नाही चालू असं.
ओके, चालेल, चला, धन्यवाद. अकराशे पस्तीस रुपये गोल्ट आहे. पिंपळगावचाच आहे का? कुठला आहे? ठीक. काय बघायला? अकराशे. ठीक आहे, ॲव्हरेज माल आहे, अकराशे रुपये. एक हजार रुपये गोल्टी, सुपर क्वालिटी. क्वालिटी बघू शकता गोल्टीची. चिंचखेड का पिंपळगाव? किती गेला हो दादा? अकराशे. ठीक आहे, अकराशे अठ्ठावन्न रुपये, one thousand one hundred fifty six fifty eight rupees, super क्वालिटीमध्ये. गाव कोणतं दादा? खडक बियाणं कोणतं आहे? घरगुती बियाणं आहे. हा मोठ्या साईजमध्ये क्वालिटी बघू शकता कांद्याची, पन्नास साठ प्लस साईज आहे. कुठल्या? काय बघायला? बाराशे. कुठला आहे कांदा? रेडगावचा कांदा आहे. वन थाउजंड टू हंड्रेड, बाराशे रुपये झाला. एक हजार छप्पन रुपये. कुंभारी ना? कुंभारीचा कांदा एक हजार छप्पन. झाले का? चालू झाले का उन्हाळा? दररोज आहे का आता? ओके, चालेल, चालेल. काय बघायले काका? तेरा सत्तावन्न झाला. मीडियम साईज मध्ये कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. One thousand three hundred fifty seven rupees. कुठला आहे कांदा? आयरगावचा आहे. ओके. ॲव्हरेज माल आहे, मोठ्या साईज मध्ये कांदा आहे. क्वालिटी बघू शकता. काय बघायला दादा आज? एक हजार आठ रुपये झाला. शिंदवडचा कांदा आहे. One thousand eight hundred eight one thousand eight rupees फक्त. उन्हाळा कांदा आहे, कलर सुपर आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची, सुपर कलर मध्ये लाल कांदा आहे. किती गेला दादा? चौदाशे सतरा रुपये. One thousand four hundred seventeen rupees, चौदाशे सतरा रुपये. क्वालिटी बघू शकता. गाव कोणता दादा आपलं? बोराळ. बियाणं कोणतं आहे? घरगुतीच बियाणं आहे. ठीक. अकरा एक्कावन्न, अकराशे एक्कावन्न रुपये ताजा कांदा आहे. क्वालिटी बघू शकता. उन्हाळ्याचा ट्रॅक्टर मधला. गाव कोणता दादा आपलं? चिंचखेड. हा ड्राय माल आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. मीडियम साईज मध्ये कलर चांगला आहे, ड्राय माल आहे, एक साईज कांदा आहे. चौदा दोन. कुठला आहे कांदा? शिवर बोराळ्याचा आहे. चौदाशे दोन रुपये, सुपर क्वालिटी मध्ये. दादा, बियाणं कोणतं आहे आपलं? स्वरा समृद्धी. किती दिवस झाले तरी कांदा काढून? हा, ठीक आहे, धन्यवाद. बारा बाराशे चौदा रुपये झाला. बाराशे चौदा रुपये. क्वालिटी बघू शकता. कुठला आहे आता कांदा आपला?
बाराशे चौदा रुपये. हा पण ॲव्हरेज माल आहे, मीडियम साईजमध्येच आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची, ट्रॅक्टर मधलाच आहे. किती गेला दादा?
अकराशे अकरा.
अकरा अकरा झाला. कुठला आहे कांदा?
पालखेड.
पालखेडचा कांदा. ठीक. ॲव्हरेज माल आहे वल्ला, क्वालिटी बघू शकता कांद्याची. किती गेला दादा? एक हजार एकावन्न रुपये. कुठला आहे कांदा? ठीक आहे. हा तेराशे एक्कावन्न रुपये झाला. क्वालिटी बघू शकता, लाल कलर आहे चांगला कांद्याला, कलरफुल आहे. गाव कोणता दादा? चिंचखेड. साडे चौदा साडे चौदा झाला का? कुठला आहे कांदा? सोनेवाडी, घोडेवाडी. ठीक आहे. चौदाशे पन्नास रुपये, one thousand four hundred fifty rupees. Quality बघू शकता, डबल पत्ती. गाव कोणता दादा? घोडेवाडी, तालुका दिंडोरी. लाल लाल कांदा, लाल कांदा आहे मीडियम साईज मध्ये, क्वालिटी बघू शकता. किती गेला?
नऊ साडे नऊशे.
साडे नऊशे रुपये. कुठला आहे कांदा? चौदाशे सतरा, one thousand four hundred seventeen rupees, चौदा सतरा झाला. Super quality. गाव कोणता माऊली? वरकड्याचा कांदा. बियाणं कोणतं आहे सांगता येईल का?
बियाणं नाही सांगते.
नाही सांगता येणार. ठीक. किती गेला हा? मीडियम साईज मध्ये उन्हाळ्याचा ड्राय माल आहे आपण. काय भाव गेला?
तेराशे सहासष्ट.
तेरा सहासष्ट. कुठला आहे कांदा? राजापूरचा आहे, तेराशे सहासष्ट रुपये. ठीक. हा मोठ्या साईज मध्ये पन्नास साठ प्लस साईज आहे. किती गेला दादा?
अकरा चाळीस.
अकराशे चाळीस रुपये ॲव्हरेज माल आहे, one thousand one hundred forty rupees, अकरा चाळीस. गाव कोणता दादा? रेडगाव. नऊशे ब्याण्णव रुपये. कुठला आहे कांदा? घोडेवाडीचा कांदा आहे, दिंडोरी. नऊशे ब्याण्णव रुपये ॲव्हरेज आहे वल्ला कांदा. किती गेला डोकले साहेब?
हजार दोन.
एक हजार दोन रुपये ॲव्हरेज माल आहे, मीडियम साईज मध्ये, शिरसगावचा कांदा आहे. बियाणं कोणतं आहे का? काही साठवले कांदे? ठीक, ओके. काय भाव गेले? बाराशे बाराशे पस्तीस रुपये वल्ला कांदा आहे कुंभारीचा. अकराशे सव्वीस अकराशे सव्वीस झाला. क्वालिटी बघू शकता, वल्लाच कांदा आहे मीडियम साईज मध्ये. गाव कोणता दादा? चिंचखेड. ट्रॅक्टर मधला उन्हाळा कांदा आहे, क्वालिटी बघू शकता, क्वालिटी मीडियम साईज मध्येच आहे मित्रांनो, पण वाळलेला कांदा आहे, ड्राय माल आहे. किती गेला माऊल्या? पंधरा पंधराशे सव्वीस रुपये गेला, one thousand five hundred twenty six rupees. Super quality, colour चांगला आहे कांद्याला, एक साईज माल आहे. गाव कोणता दादा आपलं? तळेगाव दिंडोरी. बियाणं कोणतं आहे? साठवला का कांदा? साठवला का नाही? साठवला का नाही? ठीक आहे, चालेल, ओके, धन्यवाद.
सातशे वीस रुपये.
सातशे वीस रुपये गोल्टी उन्हाळ्याची. कुठली दादा गोल्टी आपली? जवळकी. ॲव्हरेज माल आहे मीडियम साईज मध्ये, क्वालिटी बघू शकता याची, उन्हाळा कांदाच. काय भाव गेला दादा? बाराशे. कुठला आहे कांदा? कुंभारीचा कांदा आहे, वन थाउजंड टू हंड्रेड, बाराशे रुपये झाला. ठीक. हा अकराशे रुपये, वन थाउजंड वन हंड्रेड. कुठला आहे दादा कांदा? अकराळी.
अकरा बत्तीस. कुठला आहे कांदा?
गावाची
दावचवाडीचा आहे. अकराशे बत्तीस रुपये ॲव्हरेज माल आहे मीडियम साईजमध्ये. बियाणं कोणतं आहे दादा आपलं? रेड फोरचं.
अकराशे पंचवीस.
अकराशे पंचवीस रुपये. हा पण मीडियम साईजमध्येच आहे. कलर चांगला आहे कांद्याला. कुठला आहे कांदा?
दीक्षित आहे.
दीक्षीचा कांदा. बियाणं कोणतं आहे काका आपलं?
ते येरोळ आहे.
येलोराचं बियाणं. ठीक आहे, धन्यवाद. किती गेला? काय भाव गेला?
अकराशे त्रेपन्न.
अकराशे त्रेपन्न रुपये झाला. कुठला आहे कांदा आपला? मोडीचा कांदा आहे. अकराशे त्रेपन्न रुपये ॲव्हरेज आहे मीडियम साईजमध्ये.
मार्केट डाऊन झालं.
आजचं डाऊन आहे मार्केट, सरास आहे डाऊन होत चालेल आता.
डाऊन होत चाललं मार्केट, पण लोकांनी थांबायला पाहिजे. आज चौकडं पाऊस झाला, मग थांबायला पाहिजे, पण शेतकरी नाही थांबत.
बरोबर आहे. थांबून काय करणार आहे हो?
कुठं मार्केट आज चौकडं पाऊस झाला,
बरोबर आहे. थांबून परत परत एकच म्हणजे एकटी आला तर माल परत मार्केट डाऊन होईल अजून.
मग थोडे थोडे आता ज्यांचा पाऊस होईल ते विकणारच आहे ना, ते त्याच्यावर स्टॉक होणार.
बरोबर आहे.
चांगले माल.
कुठं कुठं पाऊस झाला तुमच्याकडे? झाला का पाऊस?
नाही, पाऊस नाही आमच्यात नाही झाला. खाली पिंपळगावच्या खाली पाऊस झाला.
ठीक आहे, चालेल, चला धन्यवाद. हा तेराशे पाच रुपये झाला मोठ्या साईजमध्ये. कलर चांगला आहे कांद्याला, क्वालिटी बघू शकता कांद्याची. गाव कोणतं हो दादा आपलं? तीच गाव बहादुरी. ठीक आहे. बियाणं कोणतं याचं? घरगुती बियाणं आहे. उन्हाळ्याची गोलटी ट्रॅक्टरमधली. काय बघितली गोलटी? आठशे रुपये. कुठली गोलटी आपली? कुंभारीची गोलटी आठशे रुपये. ठीक.
बारा नव्वद गेला.
बाराशे नव्वद रुपये, तेराशेला दहा रुपये कमी राहिला. क्वालिटी चांगली याचे पण कांद्याची, पंचेचाळीस पन्नास प्लस आहे. गाव कोणता दादा आपलं? बोपेगावचा कांदा आहे. ठीक आहे, बोपेगावचा आहे. सुपर क्वालिटी, ॲव्हरेज माल आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. पत्ती डाऊन आहे कांद्याला. हा की ओ किती गेला माऊली? नऊशे नऊशे एक रुपये. घरगुती उळा आहे का? ही कशामुळे असं झालं कांदा नेमका? लेट काढला गेला काय नेमका?
काढल्यामुळे झालं.
ठीक आहे, चालेल चालेल. गाव कोणतं दादा आपलं? काय बघायला?
किती? अकराशे अकराशे सत्तर याला, अकराशे सत्तर.
अकराशे सत्तर रुपये. कुठला आहे कांदा? मोडीचाच आहे. अकराशे सत्तर रुपये.
आज कमी गेला.
आज कमी गेला. काल किती गेला होता?
परवा दिवशी अकराशे पंच्याहत्तर.
अकराशे पंच्याहत्तर रुपये गेला होता. ठीक आहे. बियाणं कोणतं आहे दादा आपले?
माल कमी आहे, येलोरच आहे. येलोरच.
येलोराचं बियाणं आहे. माल कस काय निघाले येलोराचे यावर्षी?
आवरेज फुल आहे, बागाचा वावर होता ना, बाग तोडलेला होता.
माल चांगले निघाले.
माल भरपूर आवरेज चालू आहे.
ठीक आहे, चालेल.
पंधरा रुपये तरी मार्केट पाहिजे होतं.
बरोबर, सरासरी जायला पाहिजे.
शेतकरी नाराज होऊ राहिला.
बरोबर, ठीक.
शेतकरी राजा म्हणते फक्त, पण काय उपयोग नाही.
बरोबर, ठीक आहे, चालेल चालेल. काय बघायला दादा?
चौदा नव्वद.
हा चौदाशे नव्वद रुपये झाला. क्वालिटी बघू शकता कांद्याची, मीडियम साईजमध्ये ड्राय माल. गाव कोणतं दादा आपलं?
जवळ
जवळक्याचं आहे. चौ तेरा चौदाशे नव्वद, पंधराशेला दहा रुपये कमी राहिला.
चौदाशे नव्वद.
बियाणं कोणतं दादा हे आपलं?
बियाणं हे विंडोज विंडोज रेड फोर्ट.
ठीक आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे सरासरी कांदा बाजारभाव आजचे चालू आहे. एक हजार रुपयापासून तर चौदाशे नव्वद पंधराशे रुपयापर्यंत सरासरी कांदा बाजारभाव बघायला मिळाली. सरासरी कांदा आहे तो कांदा विकतोय.
हजार अकराशे बाराशे रुपयेपर्यंत सरासरी कांदा बाजारभाव आपल्याला आजचा बघायला मिळाला. गोल्टी मित्रांनो चालू आहे सातशे ते आठशे रुपयेपर्यंत गोल्टी चालू आहे सरासरी. तुमच्याकडे आजचा कांदा बाजारभाव काय निघाला आणि कांद्याची सध्याची परिस्थिती काय, साठवणुकीची परिस्थिती काय, कशी साठवताय ते पण कळवा मित्रांनो. आणि पावसाची काय परिस्थिती, पावसामुळे कुठे कुठे नुकसान झालं ते पण मित्रांनो कळवा, नुकसान झालं असेल तर. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला असेल तर एक लाईक करून जा. धन्यवाद.